मी पंच राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये चोवीस पंचवीस चाळीस तारखेला ढगाळ वातावरण आहे पाऊस काही येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची का गरज नाही ज्यांचा हरभरा काढणी चालू असेल त्यांनी काढू शकता सध्या काही राज्यात पावसाचं वातावरण आहे फक्त आबाळ खूप येणार आहे म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात देखील खूप राहणार आहे विदर्भात देखील राहणार आहे आणि पाऊ शकता हे आपल्या शेतामधून हे अंदाज येत आहे आणि या ठिकाणीच सकाळी काय केलं आहे की पाच बाय पाच फुटामधून एक हिणू बनलेला होता हे उदर शेतकरी आलेले तर त्यांनी ते मुलाम हिडू बघितल्याच्या नंतर त्यांनी बघायला की पाच फुटामध्ये कसं निघत आहे आणि यानंतर पुढं लेबर कटाई चालू आज या ठिकाणी आमचा हरभरा काढी चालू आहे आणि पाहू शकता हे इकडं हे हे असे ढिगलं पडले बघा हे हे असे ढगलं पडले मी म्हटलं होतं ना असं पाचट गोळा केल्या सर के तर हे ढकले ढकल असं काढावं लागायला उभार हे पाहू शकता ही अशी अशी गोळ्या आहे पडली आणि या ठिकाणी शेतकऱ्याला अन्न देणं की राज्यात सध्या काय पावसाचं वाचणार फक्त आबाळ येणार आहे आणि हे आमचा हरभर काढणी चालू आहे आजच्यानं कंप्लीट एकशे सोळा दिवस झाले तर आणि पाहू शकतं हे म्हणजे काढणी चालू आहे या ठिकाणी काढणी चालू आहे शेतकरी देखील आले पाहणी करण्यासाठी आणि आणखीन कोणाला जर यायचं असेल तर आणखीन दोन दिवस येऊ शकता म्हणजे दोन दिवस ओ प्लॉट दिसणार आहे मुली हे हे पाहू शकता बघा हे कापताना कसं मी म्हणलं होतं ना ढकलू ढकलू हारबर काढावं लागेल तर पाहू शकता हे हा ढकलू ढकलू हरभर काढण्यात चालत बघू शकता हे बघा म्हणजे इतका हरभर दाट आहे म्हणजे असे ढिगले एवढ्या व्हायला